जानकी वृद्धाश्रम घोसरवाड येथे आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र व सीमा भागातील पत्रकारांचा सत्कार सोहळा संपन्न. पत्रकार हा समाज मनाचा आरसा आहे. समाजातील चांगल्या व अयोग्य अशा सर्वच गोष्टी समाजासमोर मांडून त्यातील उणीवा दूर करून आदर्श समाज निर्माण करण्याचा अविरत प्रयत्न करणारे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे पत्रकार होय, असे उद्गार जानकी वृद्धाश्रम घोसरवाड येथील पत्रकार सन्मान सोहळ्याप्रसंगी उदयन पंडित माननीय श्री गणपतराव पाटील यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात व्यक्त केले. या पत्रकार सन्मान सोहळ्याच्या समारंभप्रसंगी जानकी वृद्धाश्रमाचे संस्थापक अध्यक्ष श्री बाबासाहेब पुजारी, सौ माणिक नागावे, डॉक्टर श्री राजीव जाधव, जयसिंगपूर येथील उद्योगपती श्री राजकुमार बलदवा, सीमा भागातील ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम, श्री महेंद्र बागे इत्यादी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. जानकी वृद्धाश्रम घोसरवाड, तालुका शिरोळ यांच्यामार्फत सीमा भागातील पत्रकारांचा सन्मान हा प्रत्येक वर्षी साजरा करण्यात येतो. यावेळी जयसिंगपूरचे प्रसिद्ध उद्योगपती राजकुमार बलदवा यांना समाजभूषण पुरस्कार, तर पत्रकार दगडू माने, पत्रकार गणपती कोळी, पत्रकार तात्यासाहेब कदम, पत्रकार संतोष कामत, पत्रकार मिलिंद देशपांडे, पत्रकार रमेश कुमार मिठारे यांना आदर्श पत्रकार पुरस्कार व सन्मान चिन्ह देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी परिसरातील 50 ते 60 पत्रकार व सेवाभावी संस्थेतील उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी डॉक्टर राजीव जाधव, श्री राजकुमार बलदवा, सौमानिक नागावे, श्री दगडू माने, दिलीप शिरढोणे, मिलिंद देशपांडे, गणपती कोळी यांनी आपली मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक बाबासाहेब पुजारी यांनी केले, तर आभार जानकी वृद्धाश्रमाच्या सौ पूर्वा पुजारी यांनी मानले. कार्यक्रमाचं उत्कृष्ट सूत्रसंचालन सौ मंद देशपांडे यांनी केलं. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांना स्नेहभोजनाचा आस्वाद देण्यात आला. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब.